महाबळेश्वरमधील अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आणि कुणाचंही अनधिकृत बांधकाम खपवून घेतलं जाणार नाही, मग कोणी अग्रवाल असो नाहीतर दुसरा कोणी. महाबळेश्वरमध्ये कोणतेही अनधिकृत बांधकाम होणार नाही याची खबरदारी घेतली जाते आणि तरी देखील कुणी अनधिकृत बांधकाम केल्यास बुलडोझरनं तोडा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती शिंदेंनी दिली आहे.
अनधिकृत बांधकाम करणारा कोणी असला, अग्रवाल असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या, कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत. Mahabaleshwar हा निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं, वृक्ष लागवड जी करतोय ती याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून. आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल, कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल, मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल, बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये.